आता आपण किल्ल्याच्या पार्किंग पाशी आलो आहे.
तुम्ही बघू शकता, इथं पार्किंग आहे. प्रत्येक गाडीला तीस रुपये मध्ये टू व्हीलर आणि साठ रुपये फोर व्हीलरचे.
बाई, तू एक नंबर व्हिडिओ काढून.
राजगड किल्ल्याची इथे माहिती दिली आहे. इथं संजीवनी माची, पाले किल्ला दरवाजा, पाली दरवाजा, सुवेळा माची, पद्मावती तलावाची फोटो आहे.
कसं वाटतंय किल्ल्यावर येऊन?
अजून पोहोचलो नाही.
अजून पोचायचे अर्ध्या मध्ये अजून.
अर्ध्या वाटेचे अजून पोहोचायचं.
दादा आपल्याला अनुभव सांगत आहे.
मस्त ट्रेक होता, अतिशय सुंदर. तुम्ही पण अनुभव घ्या.
तुम्ही किती वाजता आले काय?
सकाळी सातला बेस विलेज मध्ये होतो, आता आम्ही रिटर्न चाललोय. दहा वाजता गड होतो. नाही, पूर्ण ट्रेक पूर्ण केला, पूर्ण गड. तीन माच्या, सुवेळा माची, अं, दुसरी संजीवनी माची आणि तिसरी पद्मावती माची. या तीन माच्यात वर बाले किल्ला देखील आहे, सदर आहे, अजून पेठ देखील आहेत, बाजारपेठ. चला.
मंदिर शंकराचं.
हा मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर पलीकडे सुवेळा माचीकडे आहे. हे किल्ला अति अतिशय उत्तम आहे.
आता आपण किल्ल्याच्या पायऱ्यापर्यंत आलेलो आहे. रायगड किल्ला हा समुद्र सपाटीपासून सुमारे चार हजार पाचशे चौदा फूट उंचीवर आहे. म्हणून हा किल्ला त्यामुळे सुरक्षित मानला जातो. राजगड हा किल्ला शिवाजी महाराजांच्या प्रशासनिक आणि लष्करी कौशल्याचे एक उत्तम उदाहरण आहे. महाराजांनी सोळाशे सेहेचाळीसच्या सुमारे हा किल्ला ताब्यात घेतला आणि त्यानंतर सुमारे सव्वीस वर्षे हा किल्ला स्वराज्याची दिमाखात उभा होता. स्वराज्याचा विस्तार करताना महाराजांनी इथे अनेक महत्त्वाचे बांधकाम केले. अफजलखानाचा वध केल्यावर शिवाजी महाराज याच किल्ल्यावर आले आले होते. आग्र्याहून सुटका करून घेतल्यानंतर महाराजांचे आगमन या पवित्र भूमीवर झाले होते.
आता आपण बाले दरवाजापर्यंत आलो आहोत.
पाली दरवाजा, राजगडावरील सर्वात महत्त्वाची वास्तू.
आता आपण पाली दरवाजा दोन ठिकाणी आलो आहोत. तुम्ही पाहू शकता, राणी वसाव तलावापाशी आता आपण आहोत. आता आपण पद्मावती माचीवरती आलो आहोत. इथं किल्ल्याचा नकाशा दाखवलेला आहे. आता आपण पद्मावती मंदिरापाशी आहे.
हे समोरची सुवेळा ना, हे समोर समोर नेड्याच्या पुढची.
सगळी सुवेळा आहे.
तिथे जायला किती वेळ लागतो?
तिथपर्यंत, ती इथपर्यंत आहे ना.
सुवेळा माचीकडे आता आम्ही निघालो आहोत. सुवेळा माचीकडे जाताना आपल्याला हनुमानाचं मंदिर दिसत आहे. हनुमान मंदिराच्या पुढे आम्ही चाललो आहोत. आता आपल्याला चिलखती बुरुज दिसत आहे. आता आपण चिलखती बुरुजापाशी आलो आहोत. आता आपण चिलखती बुरुजापासून खाली आलो आहोत. सुवेळा माचीकडे निघालो आहोत.
जरा अवघड आहे बरं का.
गाडी घेऊन यायलाच नाही पाहिजे वरती.
काय झालं रे?
लेन्स तिथं खट्ट.
हळूहळू घे, हळूहळू घे.
आता आम्ही सनसेट बघायला चाललो आहोत.
माती का चाललोय.
पुढे दिसते ती संजीवनी माची आहे. आता आपण संजीवनी माचीकडे चाललो आहोत.
तुम्ही पाहू शकता किती भारी दृश्य दिसत आहे. संजीवनी माची आपल्याला दिसत आहे. आपण संजीवनी माचीकडे जाताना आपल्याला काही पाण्याचे टाके पाहण्यास मिळते. इथे पाण्याचे टाके आहेत. संजीवनी माचीकडे आता आम्ही जात आहोत.
खाली आहे, खाली.
थंड हवेची मजा घेत माकडे निवांत बसले आहेत. आम्ही पुढे पुढे चाललो आहोत. अशा पद्धतीने आम्ही संजीवनी माचीकडे आलो आहोत. तुम्ही पाहू शकता आता संजीवनी माची दिसत आहे. तुम्ही बघू शकता किती निवांत येत आहे. इथे हनुमानाचे शिल्प आहे. आम्ही संजीवनी माचीकडे चाललो आहोत शिल्पापासून. आता आपण संजीवनी माचीपाशी आलो आहोत. तुम्ही पाहू शकता आता इथून पुढे किती भारी दृश्य दृश्य दिसत आहे.
का उलटी कामं करताय?
इथे दृश्य पाहण्यात खूप गर्दी झाली आहे.